नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहरातील सेटलमेंट परिसरात भव्य टेनिस क्रिकेट सामने भरवण्यात आलेले असून त्याचे उद्घाटन भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा नगरसेविका सौ राजश्री चव्हाण, सोलापूर आदिवासी प्रकल्प अधिकारी धनंजय झाकर्डे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या पार्वतीबाई मुरलीधर काळे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रथम भारतरत्न बोधिसत्व महामानव कैलासवासी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करून पूजन करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील जवळपास 10 क्रिकेट टीम सदर टुर्नामेंटमध्ये सहभागी झाले असून प्रथम पारितोषिक पोलीस हवालदार कैलासवासी रामजी चंद्रकांत काळे यांच्या स्मरणार्थ 20,000 रुपयाचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. द्वितीय पारितोषिक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कैलासवासी मोहन लाला काळे यांच्या स्मरणार्थ 10,000 रुपयाचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. तिसरे बक्षीस कैलासवासी नंदिनी अनिल चव्हाण, दामले वस्ती, मुळेगाव रोड, सोलापूर यांच्या स्मरणार्थ 5,000 रुपयाचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. उद्घाटनीय सामन्याच्या अगोदर राष्ट्रगीत गाऊन सामना सुरू करण्यात आला. त्यावेळी भाजपचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अनिल भीमराव चव्हाण, महेश काळे, मनोज काळे, मंगला काळे, सिद्धराम चव्हाण, सूरज चव्हाण, संदीप काळे, गोपाल काळे, किसान चव्हाण, सुरेंद्र काळे, सोमनाथ काळे, दत्ता चव्हाण, विशाल चव्हाण, विनायक काळे, एक्साईज पोलीस उमेश काळे, कुणाल काळे, गजानन चव्हाण, श्रीकांत चव्हाण, श्रीकांत चव्हाण पुजारी, यशवंत दगडू काळे कुंभारी आदीसह अनेक मान्यवर उपस्थित राहून सदर कार्यक्रमाची शोभा वाढवली.